आणि ही पोरं कोणाचं तरी लग्न मोडूनच राहतील. <laughs> मोडूनच राहतील. काय कमेंट भारी भारी येतात. काकांना पण भूक लागलेली वाटतं. हा, काकांना पण भूक लागलेली वाटतं, कारण बाप्या पण असा असा खाऊन खाऊन पण पुढे मंगलाष्टका म्हणत होत्या. ते व्हिडिओ शोधतो आधी, तर कुठे थांबा, आधी कुठे व्हिडिओ शोधावा लागेल मला. आधी व्हिडिओ शोधतो, मला लिंक आली होती, मला पण माहीत नाही व्हायरल झालेला, कारण इंस्टाग्राम फेसबुक हे मी वापरतच नाही, मी नसतोच. फेसबुक फेसबुक तर आहेच नाही, फेसबुक मी डिलीटच केलेलं आहे, कारण टाईम वेस्ट होतो खूप. गेलो की तिकडे गेलो की एखादा व्हिडिओ आवडला की सारखं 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 तिकडे. आणि इंस्टाग्राम तर मी माझ्या त्या मोबाईलची होम स्क्रीन असते तिकडून तर डिलीटच केलं आहे. कधी काही महत्त्वाचं असेल, कोणी पाठवलं असेल तर मग मी ती इंस्टाग्रामची लिंक खोलून मग ती बघायला जातो. आणि मग ती एखाद्याने तुमच्या बाबतीत पण असं होत असेल की तुम्ही ठरव ठरवत असाल की नाही तिकडे रील्सवर जास्त वेळ वाया जातोय, तर असं जेव्हा ठरवता आणि एखाद्याने कोणतरी लिंक पाठवली आणि त्या लिंकवर जाऊन तो व्हिडिओ पाहिला की मग आपलं मन होतं की अजून व्हिडिओ पाहूया. आणि मग असं पाच मिनिटासाठी आपण फक्त इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर जातो आणि पाच मिनिटाचा कधी तास दोन तास होतात, कधी समजत पण नाही. त्याच्यामुळे सोशल मीडियापासून मी तरी सध्या तर खूप खूप दूर आहे. इंस्टाग्राम तर काहीच वापरत नाही, फेसबुक तर डिलीटच करून टाकलं आहे. आज आत्ताच नाही, खूप वर्षापासून. म्हणजे हे यूट्यूब फक्त आपलं चालू आहे. अगदी यूट्यूब सुरू केलं तेव्हापासून यूट्यूबवरच नीट मी हे करतोय, बाकी फेसबुक तर काय ॲक्टिव्हच नाही, तुम्हाला माहिती दिसत असेल. इंस्टाग्रामवर तर नाहीच ॲक्टिव्ह. नाही, बरं आहे, चांगलं आहे, जरा बरं वाटतं जरा आपण असं ॲक्टिव्ह नाही तर. आणि त्याच्यामुळे असं. आणि यूट्यूबचं पण झालं सांगायचं झालं ना तर आता जेव्हा जेव्हा आता आता नुकतंच आता एक गोष्ट सांगतो, आता व्हिडिओ तुम्हाला आता जो व्हिडिओ जो व्हिडिओ आपला आपल्या व्हिडिओमधूनच कट करून जो व्हायरल व्हिडिओ झाला झालाय ना तो तुम्हाला मी दाखवतो. आणि त्याच्यावरच्या कमेंट पण इंटरेस्टिंग आहे, त्या पण वाचून दाखवतो, भारी भारी आहेत. आणि तिथे काय काय म्हणजे कसं चुकीचं घेतलंय ते पण सांगेन तुम्हाला. आणि त्याच्या आधी एक गोष्ट मी सांगतो की आता नुकताच ना मी ह्या आठवड्यामध्ये मुंबईला देखील गेलो होतो. आदितीच्या बहिणीचं एका लग्न होतं, तर त्या लग्नासाठी लग्न अटेंड करून आलो, पण व्लॉग वगैरे केला नाही कारण एकटाच होतो, एकटा व्लॉग काय करणार ना, असं पण आहे. आणि एक गोष्ट ऑब्झर्व पण करतोय मी आता काही दिवसामध्ये, व्लॉग व्लॉगच्या नादामध्ये ना मी मी माझं आयुष्य जगण्याचंच विसरून गेलो होतो, असं काय होतंय म्हणजे असं वाटत होतं मला. म्हणजे व्लॉगमध्ये काय होतं, एखाद्या ठिकाणी गेलो कुठे पण फिरायला तर तिकडे माझं लक्ष असायचं की तो मुवमेंट कसा कॅच करता येईल किंवा सगळं सगळं कॅमेऱ्यातच लक्ष असायचं. मोबाईल आता मोबाईलने शूट करतो म्हणून मोबाईलच्या स्क्रीनमध्ये, तेव्हा कॅमेऱ्याने शूट करायचं तेव्हा कॅमेऱ्याच्या स्क्रीन स्क्रीनमध्ये प्रत्येक मुवमेंट असं मोबाईल मोबाईलमध्ये शूट करायचं नाही, हे घ्यायचं नाही ते घ्यायचं, हे शूट करायचं आहे ते शूट करायचं आहे. आणि तिथे जाऊन ॲक्च्युअलमध्ये मी जगायचंच विसरलो होतो असं वाटत होतं. म्हणजे जो ॲक्च्युअल रिअल आनंद घ्यायचा आहे ना जगण्यातला, तो कुठेतरी विसरून गेलो होता असं वाटत होतं मला. म्हणजे कसं आहे व्लॉगिंग ना असं वाटतं सगळ्यांना की सोपं आहे, पण व्लॉगिंग खूप अवघड आहे. प्रत्येक वेळी मोबाईल समोर घेऊन ते बोलणं आणि प्रत्येक मोमेंट कधी कधी तर माझ्या लक्षात पण नसतं की व्लॉग कराय करायचं आहे वगैरे वगैरे. तर म्हणजे असं वाटतं की सोपं आहे काय, तेच तर आपण जगतोय ते दाखवायचं आहे, पण नाही. जर एखादा तुमच्याजवळ कोण व्लॉगर असेल ना, जो डेली व्लॉग करत असेल, म्हणजे डेली व्लॉग हा सिरियस व्लॉग करत असेल, असं नाही की कधीतरी केला वगैरे, तर त्याला जाऊन विचारा की व्लॉगिंग किती म्हणजे असं एवढं सोपं नाही, अवघड आहे. हां, पॅशन असते आपलं, सगळं असतं सगळं असतं, पण ते रोज उठल्याच्या नंतर कॅमेरा घेणं आणि मग शूट करणं हे खूप म्हणजे खूप म्हणजे असं डिफिकल्ट आहे. म्हणजे आनंद घेणाऱ्याला आनंद मिळतोच, पण किती आनंद घेतला ना तर तेच तेच काम तेच तेच काम रोज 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 करलं ना तर एक दिवस बोर होतं. आणि आता हे कदाचित काहींना पटेल काहींना पटणार नाही, पण तुम्ही वाटल्यास ना जे करतात त्यांना विचारा, करून बघा. आणि अवघड आहे. आणि जर पूर्ण डेली व्लॉग तो दिवसभर बनवणे, <clears throat> नंतर एडिट करणे, नंतर अपलोड करणे, हा जो टास्क आहे ना खूप म्हणजे अवघड काम अवघड काम आहे. आणि कुठेतरी नंतर काही दिवसांनी तो बोरिंग देखील होऊन जातो, कारण आपण तेच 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 करत असतो त्याच्यामध्ये. आणि प्रत्येक मुवमेंट ना आपण एखादं काम करायला गेलो मग तो आपल्याला आपल्याला असं असतं, अरे नाही आता हा हा मुवमेंट आहे तो मला कॅमेऱ्यात कॅच करायचा आहे. मग त्यावेळी ना तिथे कॅमेऱ्यात कॅच करताना आपल्याला तो एवढा म्हणजे कंटाळा येतो, कारण प्रत्येक वेळी मोबाईल हातातच नसतो आपल्या, मग जावा कुठेतरी आणा मोबाईल ठेवलेला आहे चला खिशात नसतो, कॅमेरा कुठून तरी घ्या उचला, मग तो मोमेंट तिथला आपला तो आपला मोमेंट जगायचा राहून जातो आपण. म्हणजे तो आपण कोणासाठी तरी जगतोय असं वाटतं मोमेंट कोणाला तरी. जाऊ दे, हे खूप म्हणजे आता ह्याच्या पाठी आता जे मला सांगायचं आहे ना ते ॲक्च्युली प्रॉपर शब्दांमध्ये किंवा वाक्यांमध्ये मला तुम्हाला सांगता येत नाही. जे मला मनात म्हणजे जे मनातून जे काय सांगायचं ना ते नीट लाईट गेली, जे सांगायचं आहे ना ते प्रॉपर वर्ड किंवा प्रॉपर वाक्य सापडत नाहीत मला. आता नेमकं काय मला म्हणायचं आहे, जाऊ दे जे काय असेल ते. त्याच्यामुळे व्लॉगिंग हे खूप अवघड आहे. हां, तर त्याच्यामुळे मी असा आता ह्या काही दिवसांमध्ये एकटा कुठे जातोय किंवा अगदी रोहीसोबत देखील जातोय ना, तेव्हा आम्ही व्लॉग नाही करत आहे, तेव्हा असं वाटतंय की हा एन्जॉय करतोय आपण सगळे मुवमेंट असं वाटतंय. कारण व्लॉग करण्याच्या नादात ना कुठेतरी तो मुवमेंट आपण मी मी असं ऑब्झर्व केलं की मी घालवून बसत होतो, तर छान वाटतंय आता असं पण वाटतंय. आणि जेव्हा जेव्हा व्लॉग करतो तेव्हा त्या आन त्या आमच्या आनंदात तुम्हाला सामील सामील करतोच, पण मला वाटतं की तुम्ही जास्त करून आपल्या व्हिडिओकडे कुठेतरी आनंद देणारे व्हिडिओ असं बघता. त्याच्यामुळे म्हटलं की स्वतः स्वतःचे व्लॉग असे बो बोरिंग व्लॉग कर काही करण्यात अर्थच नाही, त्याच्यापेक्षा व्लॉग टाकलेच नाही टाकले तरच बरे. त्याच्यामुळे आज पण म्हटलं आज व्लॉग करायला घेतला होता, पण असं काय ठोस कंटेंट असा मला सापडत नव्हता, पण हा जरा इंटरेस्टिंग वाटला कंटेंट, असं कंटेंट म्हणूनच घ्या तुम्ही याला. म्हटलं ह्या कमेंट एक नंबर होत्या. आणि चालेल ठीक आहे बरं चला आता तुम्हाला ना तो हां त्याच्यामुळे मध्येच मुंबईला जाऊन आलो तर काय व्हिडिओ वगैरे केला नाही, तर लग्न होतं तर त्याच्यामध्ये पण वेळ गेला. तर बरं वेळ नाही त्याच्यामध्ये गेला, एक लगेच एक दोन दिवसात जाऊन आलो, कारण मुंबई आपली एक दोन दिवसाचीच असते फक्त म्हणा. बरं आता तुम्हाला ना तो छोटासा व्हिडिओ आहे ना, जो मग छोटासा व्हिडिओ पार्ट कर कट करून टाकलाय तो पहा, आणि म्हणजे तुम्हाला पण कळेल कळेल की तो व्हिडिओ कोणत्या व्हिडिओतला आहे, आणि मग त्या कमेंट तुम्हाला वाचून दाखवतो. चला तो व्हिडिओ पाहूयात.
भूषणे मनसे तोडे घरी बाई कुंकुम लावूनी फळ नवे.
तर असा हा मजेशीर व्हिडिओ तुम्ही पाहिला पाहिलात. आता हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल ना तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा, नंतर पहा. आधी आधी त्या इंस्टाग्रामवर व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या आणि कदाचित फेसबुकवर पण झाला असेल, काय माहीत नाही मला, पण हा इंस्टाग्रामवरचा मी बघितली ही क्लिप. तर त्याच्या खाली ना कमेंट पण आलेत भारी भारी, त्या कमेंट वाचूयात आणि नंतर मग तुम्ही त्या लिंकवर जाऊन पूर्ण व्हिडिओ पण पाहू शकता जर कोणी पाहिला नसाल तर. बऱ्याच जणांनी पाहिला असेल देखील. तर हा कारण जुना व्हिडिओ आहे, किती जवळ चार वर्ष झाली असतील कदाचित, मला वाटतं चार पाच वर्ष. अं, बघूया इंटरेस्टिंग कमेंट काय काय आहेत त्याच्यामध्ये. कमेंट कमेंट कुठे आहेत त्या? हम्म, हां, आणि याच्यामध्ये त्या व्हिडिओ तो व्हिडिओ करताना ना आम्ही तो फक्त आणि फक्त एंटरटेनमेंटसाठी केला होता आणि तो बऱ्याच जणांना वाटलं की हा अगदी रिअल व्हिडिओ आहे की काय, पण सगळ्या मुवमेंट होत्या त्या बऱ्याचशा मुवमेंट आम्ही अं, तेव्हाचे तेव्हा आम्ही व्हिडिओ बनवायचो ना तेव्हा तो व्हिडिओ जास्तीत जास्त एंटरटेनमेंट द्यावा तुम्हाला किंवा इंटरेस्टिंग बनावा की एंटरटेनमेंट म्हणजे तुम्हाला आनंद द्यावा यासाठीच असायचा. आणि त्याच्यामुळे काही गोष्टी आम्ही ठरवून केलेल्या असायच्या, कारण एवढाच पर्पज असायचा की जसं तुम्ही एक कॉमेडी व्हिडिओ बघता किंवा तुम्ही टी व्हीवर जे काही कॉमेडी शोज बघता तर त्याच्यामधून जसा आनंद मिळतो तसा आनंद कुठला तरी म्हणजे तसा द्यायचा प्रयत्न करायचा करायचो आम्ही त्याच्यामुळे. आणि तिकडे आम्ही डिस्क्लेमर पण आता आठवत नाही मला कुठे डिस्क्लेमर, कदाचित डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही बघू शकता डिस डिस्क्लेमर असेल की हा व्हिडिओ मनोरंजनासाठी केलेला आहे. डिस्क्लेमर जो असतो ना तो आम्ही कुठल्या ना कुठल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असाल द्यायचो, जिकडे आम्ही आम्हाला माहिती आहे की हा व्हिडिओ आम्ही ठरवून केलेला आहे. तर बरेच व्हिडिओ असे आम्ही स्क्रिप्टेड पण केलेले आहेत. अं, तुम्हाला माहिती आहे, अगदी आपले जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे आम्ही स्क्रिप्ट स्क्रिप्टेड पण व्हिडिओ करायचो ज्याच्यामध्ये काहीतरी ठरवून करायचो. तशा प्रकारचा हा ठरवून केलेला व्हिडिओ होता आणि तुळशीच्या लग्नाच्या दिवशीच आम्ही तो रिलीज केला, कारण आम्हाला माहिती आहे की तो, तो मुवमेंटला आम्हाला तो तुमच्यापर्यंत पोहोचायचा होता त्यावेळी. तर आणि तेव्हा ती मजा होती, कारण लॉकडाऊनचा पिरियड होता, सगळीजणं घरी असायचे, प्रत्येकाला म्हणजे कामधंदाच नव्हता कोणाकडे, सगळे रिकामीच असायचे. त्याच्यामुळे आम्ही प्लॅन करायचो व्यवस्थित. आणि मला पण तेव्हा काही पोस्ट ऑफिसमध्ये जास्त काम नसायचं, सगळेच रिकामी असायचे. तेव्हा वेळ असल्यामुळे तसे मस्त मस्त छान छान व्हिडिओ होत होते. आणि आता जे होत नाही त्याची खंत आहे सगळ्यांना, पण काय करणार, नाही इलाज आहे त्याला. बरं, त्याच्यावर हां, तर कमेंट आपण वाचूया. आणि हां, तो ह्या व्हिडिओमध्ये बाप्पा काका आपले आहेत ना, तर त्यांच्यासाठी तर इतक्या कमेंट आल्या, इतक्या कमेंट आल्या ना, भारी भारी <laughs> कमेंट आल्यात.
चांगला माणूस आहे बिचारा. वा, हे कमेंट बाप्या काकांसाठी आले, कारण ते सहन करत होते ना सारखं सारखं तोंडामध्ये त्यांच्या. आता सांगतो काय तोंडामध्ये काय काहींना वाटते की तांदूळ टाकलेत, पण त्याच्यावर पण मी सांगेन. ही फक्त गावातच मजा होते. हा, ही गावातच मजा होते. आणि ही आता आम्ही जरी ही स्क्रिप्टेड बनवलं होतं ना, तरी अशा प्रकारची मजा ही रिअलमध्ये पूर्वी होत होती. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या गोष्टी आम्ही काय काय केल्या ठरवून वगैरे, मग ती मजा आहे ना पूर्वी ॲक्च्युअलमध्ये होत असायची. म्हणजे तेव्हा गावाकडे तुळशीचे लग्न म्हणा किंवा गावाकडचे जे जे सण असत ना त्याच्यामध्ये ॲक्च्युअल ती मजा असायची. आणि त्या मजेला असं कोण असं त्या म्हणजे काही असं निगेटिव्हली कोण घेत नसत नसत कारण ती एक मजा आहे गावाकडची. आता हे समजू नाही शकणार तुम्ही काही गोष्टी. हां, आता बघा, आता ह्या ज्यांनी कोणी हा व्हिडिओ अपलोड केलाय त्यांनी पण मस्त छान डिस्क्रि डिस्क्लेमर दिलाय. सदर व्हिडिओ ही कोकणात कोकणातील असून ही व्हिडिओ या असून ही व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये कोणत्याही कोकणातल्या संस्कृतीचा किंवा जाती धर्माचा अपमान करण्याचा हेतू नाही. तर आम्हाला पण हेच म्हणायचं आहे की आमचा जरी ओरिजिनल व्हिडिओ असला तरी पण असा काही कुठला हेतू नव्हता, तो फक्त आणि फक्त एंटरटेनमेंटसाठीच होता. काय मामा ज्यांनी ज्यांनी तुमच्या तोंडात तांदूळ टाकले त्यांना फक्त एवढाच श्राप द्या की ह्यांचं लग्न कधीच होणार नाही. <laughs> तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता तोंडात तांदूळ टाकताना कोण कोण होतं ते. तर मला आठवत पण नाही कोण कोण होतं ते आता एवढं, म्हणजे खूप ॲक्च्युली मला पण तो व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल पुन्हा. मी पण आता पूर्ण व्हिडिओ तर नाही बघितला, हीच क्लिप बघितले. तर भारी कमेंट होती. बघूया आता लग्न होतात की नाही. आता मामा तर असा श्राप, मामा काय मामा म्हणजे आपले बापा काका तर असा श्राप देणार नाही. त्याच्यापैकी आता मी एक होतो, माझं झालंच आहे. आशिष होता, आशिष झालं, आणि बरेच नव्हते अजून बऱ्याच झालं असणार. <clears throat> पुढच्या पुढच्या कमेंट ही फक्त माझ्या गावातच. ओके, सगळ्याच नाही कमेंट वाचून दाखवत, काही काही मोठ्या मोठ्या पण कमेंट आहे, तुम्ही जाऊन वाचू शकता. मी काही काही कमेंट वाचून होतो. His patience, पेशन्ससाठी हॅट्स ऑफ वगैरे केलं आहे. म्हणजे बऱ्याचदा ते पोहे तोंडात, हां पोहे होते, बऱ्याच जणांनी कमेंट केलं की ते तांदूळ आहेत, की तांदूळ नाही, आपल्याकडे पोहे द्यायची पद्धत असते, तर पोहे होते. तर ते पोहे आपल्याकडे, आणि ह्या ज्या कल्पना आल्या होत्या ना व्हिडिओ मागच्या, त्या अशा रिअलमध्ये घडलेल्याच कल्पना होत्या. त्या म्हटलं आपण जरा सत्यात उतरूया, सत्यात उतरूया म्हणजे जरा दाखवून त्या जास्त प्रमाणात असं जसं पिक्चरमध्ये करतात ना, जसं त्याला काय म्हणतात, त्याला काय जे म्हणतात ते तसं, तर ते तोंडात जे फेकत होते ना ते पोहे होते. असं छान प्रकारे ठरवून केलेलं होतं ते, असं नाही की ठरवून सगळ्यांना वाटलं की खरं आहे खरं आहे खरं. तर काकां काका काकांनी एका दिवसाचा भात खाल्ला. <laughs> एका दिवसाचा भात खाल्ला. तर काही ना बरोबर आहे, म्हणजे ठीक आहे, असं भारी कमेंट. म्हणजे त्यांना वाटलं की तांदूळ वगैरे असतील ते, एका दिवसाचा भात खाल्ला.
काय त्याच्या जागी मी असतो ना तर त्याच अंतरपाटमध्ये बांधून मारला असता. <laughs> आता बाप्या काका ॲक्च्युली ना हा व्हिडिओ करताना मी विचार केला होता बाप्या काकांना बाप्या काकांना बोलवा बोलवून मी कमेंट वाचून दाखवतो, त्यांना पण भारी वाटेल. त्यांनी ॲक्च्युली व्हिडिओ बघितला असेल, कमेंट वाचल्या का माहीत नाही, पण ते पण एका साखरपुड्यासाठी मुंबईला गेलेत, त्याच्यामुळे ते आता नाही आहे तिथे. सुदर्शन आणि ते साखरपुड्यासाठी गेलेत. फॅमिलीतलंच आहे आपल्या एक. मला जाता नाही आलं कारण मी नुकताच जाऊन आलो, त्याच्यामुळे मला जाता नाही आलं, कारण पुन्हा त्याच लग्नासाठी पुन्हा मला जायचं आहे डिसेंबरमध्ये, त्याच्यामुळे साखरपुडा मिस केला मी, कारण आता नुकताच जाऊन आलो होतो. सारखं सारखं सुट्टी पण नाही मिळत कारण टार्गेट वगैरे आहे. येस महाराजाची टीम आहे, ओके, ओळखलं बऱ्याच जणांनी. Salute for his patient man, okay. आमच्याकडे आमच्याकडच्या काकाने पोरांना लय हाणले असते. <laughs> आता काका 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 या उद्देशाने पण बऱ्याच जण बोलतायत की बऱ्याच जणांना बाप्या काका हे भटजी काका आहेत का, म्हणजे आपले जे पंडित असतात जे येतात लग्न लावायला भटजी काका, तर बाप्या काकांना काही काही जण असं म्हणतात की भटजी काका आहेत, कारण हा व्हिडिओ अशा अशांकडे पोचलाय की ज्यांना Yes महाराजा चॅनलबद्दल आपल्या चॅनलबद्दल नाही माहिती आणि हा कोणाचा व्हिडिओ वगैरे ते पण नाही माहिती. रँडमली जे कर रँडमली आपले जे रील्स बघताना त्यांच्याकडे व्हिडिओ पोचले आणि त्यांनी हा कमेंट केलाय, तर त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ पो पोहोचणार तर नाही, पण आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतोय की बऱ्याच जणांना वाटलं की बाप्या काका म्हणजे <laughs> भटजी काका आहेत की काय, कारण ते मंगळ मंगल अष्टका म्हणत होते म्हणून. नंतर नंतर काय काय मी मी जर राहिलो असतो ना भाई सगळ्यांना तुडवलं असतं. <laughs> म्हणजे बाप्या काकांच्या बाजूने बोलतात, पण बाप्या काका त्यांना माहित होतं की आपण असं केलंय फक्त. Yes Maharaja king of Rajapur, okay thank you. पण गणेश कोणतरी आहेत. Very sad it's Pooja bad time ahead वगैरे असं अशा पण काही कमेंट आलेत, पण ठीक आहे, असा प्रत्येकाचा एक बघण्याचा दृष्टिकोन होतो, पण आम्हाला माहिती आहे की आम्ही फक्त एंटरटेनमेंटसाठी केलं आहे वगैरे. आणि जी गावाकडची ही मजा आहे गावी माहीत नाही, म्हणजे जे शहरात राहतात त्यांना माहीत नाही की अशी अशा काही गोष्टी आहेत ना त्यातूनच खरा आनंद मिळतो जगण्याचा. अशा काही काही बोल आणि याच्यापेक्षा पण बेकार एक एक मुवमेंट आहे सांगेन, एक एक गोष्ट आहे घड सत्य घडलेली एक इन्सिडेंट आहे, ते पण मी तुम्हाला सांगेन. अगदी ते ते दाखवणं पण पॉसिबल झालं असतं ना तर कसं तरी केलं असतं, पण परत माहिती आहे की हे दाखवलं की मग त्याच्यावर पुन्हा निगेटिव्ह कमेंट, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, त्याच्यामुळे मग ते ते टाळलं आम्ही दाखवणं. तेव्हा बरं झालं टाळलं, नाही तर अजून कमेंट आले असतं, काही उगाच तरी वाद झाले असते त्याच्यावरून. काय आता पंक्तीला बसायची गरज नाही अशी कमेंट आली, पंक्तीला बसायची गरज नाही आता, डायरेक्ट तोंडातच. <laughs> बरं, म्हणजे बऱ्याच जणांना वाटलं की ते पोहे नसून तांदूळ आहेत असं वाटलेलं. नंतर काय, आणि ही पोरं कोणाचं तरी लग्न मोडूनच राहतील. <laughs> ओढूनच राहतील. काय कमेंट भारी भारी येतात. काकांना पण भूक लागलेली वाटतं. हा, काकांना पण भूक लागलेली वाटतं, कारण बाप्या पण असं असं खाऊन खाऊन पण पुढे मंगलाष्टका म्हणत होत्या, म्हणून त्याच्यामुळे भारी. काय मग कुठे गेले कुठे बाप्या काका Yes महाराजा कुठे हाव भात नाही ते, हा भात नाही ते कुरमुरे आहेत अशी एक कमेंट आली. तर कुरमुरे नाही पोहे होते ते. आणि आमच्या इथे असं केलं की विवाह थांबतो आणि विवाह काय दुसरं दुसरं चालू, विवाह विवाद विवाह थांबतो आणि विवाद सुरू होतो असं काहीतरी आहे. पण असं काही होऊ शकत नाही, फक्त तो ठरवून केला एंटरटेनमेंटसाठी व्हिडिओ तो. काकांची सहनशक्ती, हा भारी, काकांची सहनशक्ती भारी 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 काकांची. Yes महाराजा काय मी तो ये रील ये पहिले पहिली बार देख रहा हूँ. हिं हिंदीमध्ये पण आपला व्हिडिओ गेला, बापरे. एवढे तांदूळ मारलेत की काकांनाच एक टाइमचं जेवण झालं असेल. <laughs> काकांचं एक टाइमचं जेवण झालं असेल. आता काही जेवणार नाही काका घरी जाऊन, अशी कमेंट आली आहे. आम्ही पण हे लग्नात करायचो. हा, मग असं माहिती आहे मला, आम्ही सगळे ती जी तेव्हाची जी मजा होती ना तीच आम्ही दाखवायचा प्रयत्न केला होता. आमच्या सातारमध्ये लय मारल्या ती मारल्या ती ओके मारू शकतात बाबा. असं असं काही खरोखर कोणी केलं तर मारणारच ना. आम्ही खोटं खोटं केलेलं आहे ते. सगळ्यांच्या हसण्याच्या इमोजी आहेत खूप साऱ्या. हम्म हम्म मस्त वाटलं व्हिडिओ बघून. ओके भारी. बिचारा गरीब असेल वाडीत म्हणून सहन करत असेल. तर असं काही नाही, बरोबर. असा रिअल व्हिडिओ आहे असं समजून ह्या कमेंट आहेत. असं जर रिअलमध्ये कोण असेल आणि इतकं सहन करत असेल तर बिचारा तो नक्कीच गरीब असणार. गरीब म्हणजे तसा गरीब नाही, एक मनाने गरीब. तुळशीचे लग्नामध्ये आम्ही खूप मजा केली. ओके, अशी मजाच असते पूर्वी. काय एवढा भात एवढा भात खाऊन काकांनी घरी जाऊन फक्त डाळ प्याय प्याली असणार. <laughs> डाळ प्याली वरून, म्हणजे भात तर पोटात गेल्या वरून डाळ प्यायची फक्त भात. म्हणजे तेच तांदूळ वाटले सगळ्यांना ॲक्च्युली. तो आहे, ते आहेत पोहे होते ते पोहे पोहे. इनिमा Kokan ची माणसं साधी भोळी, नक्की हो साधी भोळी. रागवले पण काका रागवले नाही. काका रागवणारच कसे, काकांना सांगून केलेलं होतं. हीच खरी सांगून म्हणजे पूर्ण प्लॅनिंगच तसं होतं काय काय गोष्टी. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट मी सांगतो, झा झालेलाच किस्सा आहे, पण तो जास्त एवढं ओव्हर करू नये, हे ठीक आहे एंटरटेनमेंटसाठी, पण एक किस्सा आहे तो सांगतो, पण एवढं ओव्हर करू नये.
हां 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 डोक्यावर मामा ज्यांनी ज्यांनी तुमची मजा घेतली ना ते इथून पुढे दुसऱ्यांच्या अक्ष लग्नातील अक्षता ऐकणार पण काय डोक्यावर नाही, त्यांच्या डोक्यावर नाही पडणार. ओके, असे काकांना सांगतायत, शाप द्या सगळ्यांना. ओके चल, बरंच बरंच आता खूप वेळ झाला. आणि आता मला परत आज आईला घेऊन रत्नागिरीमध्ये पण जायचं आहे. म्हणजे आईचं एक सांधेदुखीचा त्रास आहे आईला, तर तिचे डॉक्टर रत्नागिरी म्हणजे रत्नागिरीतल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू आहे, बरीच वर्ष झाली. तर त्यांच्याकडेच जाते आई, आणि त्यांच्याकडेच गेल्यावर आईला गुण येतो. तर त्याच्यामुळे रत्नागिरीत पण जायचं आहे. सुट्टीचा दिवस बरेच सुट्टी रविवार दर रविवारी सांगायची, आ पुढच्या रविवारी जाऊया, पुढच्या रविवारी जाऊया. तर काही ना काही तिचं पण काम यायचं, माझं पण काम यायचं. तर या रविवारी ठरलं आहे, त्याच्यामुळे आता हा व्हिडिओ एंड करून मला जायचं आहे. तर अशा बऱ्याच अजून कमेंट आहेत, तुम्हाला व्हिडिओ जर सापडलं तर तुम्ही वाचू शकता कमेंट त्याच्यावरच्या. तर म्हटलं असंच इंटरेस्टिंग एक टॉपिक, चला त्या व्हिडिओच्या निमित्ताने माझा एक कंटेंट बनला. काय सांगू आता, बरेच जण आता ह्याच्यावर पण कमेंट करतील की असं करू नये. आणि बरं परत एकदा सांगतो की हा फक्त आणि फक्त एंटरटेनमेंटसाठी केला होता, कुठल्याही असं म्हणजे काही कोणाचं मन दुखवण्याचा वगैरे काही हेतू नव्हता. आणि त्या व्हिडिओला पण तुम्ही तसा प्रतिसाद दिला होता तेव्हा कमेंट त्या व्हिडिओच्या पण खालच्या तुम्ही कमेंट वाचू शकता. आणि सगळ्यांनी एंटरटेनमेंट या हेतूनेच घेतलेला आहे व्हिडिओ तो, त्याच्यामुळे अजून पण एंटरटेनमेंट या हेतूनेच घ्या, सत्य आहे. लाईट आली पहा. बरं, तुर्तास हा व्हिडिओ आपण इथे संपूया. चला बाय बाय.
Yes महाराजा, होय महाराजा, Yes महाराजा सर्वांचा.